ते न हा mama, ते नव, मला एक सांगा तुम्ही आता, तुम्ही ठरवायला आलता का नाही? लगीन ठरवायला आलता का? लगीन बिगीन सगळं गोड झाले, सगळी सासू बिसू सगळी काय सगळी गुलमार जार आहेत, मला काय म्हणणं नाही आहे. काय लगीन झालं, काल पूजा झाली. हा, तुमच्या तुमच्याली पाच जण येऊन पुरगीला घेऊन गेला का नाही? बर गेला. हा, मग पुरगीला घेऊन गेला सा, पोरग्याचं काय? पोरग्याला कुठं पाच दिवस सुटणू का नको काय? का ते पोरग घोड्या बसलं म्हणून त्याचा काय हक्क नाही काय कुठं बाहेर बोंबलत हिंडायचा? बायको मोठं मोठं डोळे करून माझ्याकडे सांगून गेली, आ, घरात जर बाहेर पडला तर माझ्यासारखे वाईट कोण नाही, मी येणार नाही. आता धमकी देऊन गेली मग काय? हा, अहो तुमची केस पिकली सगळं मान्य आहे आम्हाला. आम्ही कुठे काय म्हणतोय तुम्ही कलप करता का? आम्ही काय म्हटलंय का तुम्हाला सांगा बघू. म- मला पण वाटते की मग कुठेतरी बाहेर जाऊन फिरावं. आम्ही कुणाची गुढी मारली ते? होय, नाही नाही नाही, ते काय नाही बघा, ती मला कणी धमकी देऊन गेली आहे. मी आता संध्याकाळी कणी सवऱ्याला घेऊन जातो का याल तिकडे. हा, जातो तिकडे समुद्रात की नाही, अरबी समुद्रात तिकडे पॅसिफिक मध्ये बाहेर पडतो. तुम्हाला काय करायचं ते? माझं म्हणणं एवढंच आहे, पोरांनी काय घोडं मारलंय, त्यांचं काय चुकतंय? त्याचे पण न्या नको कुठेतरी पाच दिवस सुटणू का? हं, अहो लग्नात लय भेंडाळे म्हणून जरा म्हणलं गोव्या फिवायला जाऊन येतो, तर गेली रागा रागानं लगेच बॅग घेऊन. एवढे मिटवा चाल द्या जाऊन तिकडे बघा. आलता जागा टनाना उड्या मारीन अं, ठरवायला ते बघाय चाल द्या मिटवाय ते. होय. हा. <laughs>